नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीच्या दुसऱ्या हप्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी ती बातमी पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना दुसरा हप्ता हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. याची तारीख अधिकृतरित्या राज्य सरकारद्वारे अजून सांगण्यात आलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार याची तारीख वर्तवण्यात आलेली आहे. रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजना दोन हजार चोवीसचा दुसरा हप्ता हा तारीख ही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस असणार आहे. म्हणजेच दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित केला जाऊ शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.